हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, भार वित्त विसरले. आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. पारखियासी सांगता गोष्टी, पारखियासी सांगता गोष्टी, घरची कुटी खातील. आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. तुका म्हणे निवांत राही, पाहिले पाही परतोनी. आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. पांडुरंगा करो प्रथम.
ज्ञानेश्वरा, हा ओम नमो ज्ञानेश्वरा, बोला ओम नमो ज्ञानेश्वरा. हे करुणा करा दया, करुणा करा दया. हे दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो, तुमचा अनुराधा करुणा करा. चला. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लागलो.
नमो.
नमो सद्गुरु तुकिया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. ओम नमो शिवादी. कावडी घेतली खांदी, मिळाली संत मांदी, त्यांचे चरण रेणू वंदो रे. शिवनाम शीतळ मुखी सेवी पा कापडिया रे. श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुरु सुधारी. बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार. रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणासी अर्पितो अजन्म ही काया. जगदीश्वरासी जोडली ज्याची ख्याती, नमस्कार माझा तुम्हा छत्रपती. विठ्ठला विठ्ठला. पुंडरीक वरदा विठ्ठल. आला, आला. हरीने माझे हरिले चित्त, भार वित्त विसरले. आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग असणारी गवळण आहे. काल्याच्या प्रसंगातील जगद्गुरु श्री तुकोबाराय यांची सुंदर अशी गवळण आहे. या अभंगाच्या द्वारे, या गवळणीच्या द्वारे जगद्गुरु श्री तुकोबाराय भगवान कृष्णाला पाहिल्यानंतर एका गवळणीची काय अवस्था झाली, तिच्या चित्ताची काय अवस्था झाली, त्याचं वर्णन करतात महाराज. हरीने माझे हरिले चित्त. ती गवळण म्हणते, माझं चित्त त्या हरीने हरलं. त्याच्यामुळं काय झालं? भार वित्त विसरले, मी विसरून गेले महाराज. हो, एवढं विसरले मी, माझं घरच विसरले महाराज. कुठं जावं हेच कळना. आता कैसी जाऊ घरा आणि घरी जाऊन काय सांगू? माझं चित्त त्या परमात्म्यानं हरण केलं. काय सांगून घरचे काय म्हणतील, लोक काय म्हणतील? नोहे बरा लौकिक.
पारखियासी सांगता गोष्टी. बाहेरच्यांना जर सांगावं माझं चित्त कृष्ण परमात्म्यानं हरण केलं, काय म्हणतील बाहेरचे? घरच्यांना सांगावं तर घरचे काय म्हणतील? म्हणून पारखियासी सांगता गोष्टी, घरची कुटी खातील, म्हणजे मला बोलतील. अशा संभ्रमावस्थेत ती गवळण असताना एका ठिकाणी उभी आहे महाराज, उभी आहे, तिला काही मार्ग सुचत नाही. त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी आले. जगद्गुरु तुकोबारायला तिनं आपली अवस्था सांगितली आणि मग जगद्गुरु तुकोबारायने मार्ग सांगितला. असं कर म्हणले, आता आता तू घरी जाऊ नको, काहीच करू नको. तुका म्हणे निवांत राही, आता निवांत राहा. आणि ज्या कृष्णानं तुला वेड लावलं त्याच कृष्णाला पुन्हा पुन्हा पहा. पाहिले पाही परतोनी आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. अभंगाचा शब्दशेवा आपल्या समोर ठेवलेला आहे. विठ्ठला, आपल्याला 12 पर्यंत सगळं आवरायचं. हो, पंजाबराव रेड अलर्ट असलं काहीतरी सांगितलं. हो, ती भीती म्हणून सगळ्याला आपलं लवकर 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 12 पर्यंत भागवत कथाही लवकर उरकून घेतली महाराज. आणि हे संत वाङ्मय लांबिलं तेवढं लांबिता येतं आणि आकडीलं तेवढं हो तसं नाही म्हणत. ते गणित शास्त्र वेगळं असतं, शास्त्र वेगळं आणि पुराण वेगळं. शास्त्रामध्ये 1 आणि 1 बरोबर 2, हे गणित शास्त्र. शास्त्र हे महाराज कुठेही जा, माजलगाव मध्ये 1 आणि 1 2, आणि आमच्या पाथरीकडं 1 आणि 1 2, कुठेही जा म्हणजे भारताच्या बाहेर बी जा, 1 आणि 1 हे शास्त्र म्हणतात याला. याच्यात बदल करता येत नाही, पण पुराणात बदल करता येतो. पुराणामध्ये बदल करता येतो. म्हणून मोठी असणारी कथा छोटी करून सांगता येते महाराज, छोटी असणारी कथा मोठी करून सांगता येते. हे का नाही? एकदा असंच झालं, कार्यक्रमामध्ये गडबड झाली महाराज. आवरा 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 म्हणले, आवरा लवकर आवरा म्हणले. हो, त्याला काय मग कीर्तन करायला पांड उचलता येतो, लवकर आवरा. पण आवरायच्या टायमाला काय झालं, ब्राह्मण देवाची सत्यनारायणाची पूजा. देवबाप्पाला म्हणले, देवबाप्पा लवकर आवरा, लवकर आवरा. देवबाप्पानं केलं का सुरू ते प्रथमाध्याय, द्वितीय अध्याय, तृतीय, 4 अध्याय झाले महाराज. 5व्या अध्यायाला सुरुवात करणार देवबाप्पा. ओ तिकडून एक जण पळत चालू, म्हणले देवबाप्पा जरा पोथी दमान होऊ द्या म्हणले, आता दमान होऊ द्या. देव म्हणले काय झालं? आता वरणाचं म्हणले हे कलईच पालती झाली म्हणले, आता अर्धा तास तरी म्हणले तुमचं चलू द्या म्हणले. आता आता 4 अध्याय देवबाप्पाने एका मिनिटात घेतले महाराज. एकच अध्याय राहिला, एका मिनिटात झाला असता ना, आता लांब व्हायचंय. मग देवबाप्पा हुशार, मग त्याने सुरू केलं त्या सत्यनारायणाचं. तो असणारा राजा हो, तिकडे गेलेला होता, आहे का नाही? मग तो परत येऊ लागला. येत असताना नावेतून प्रवास करू लागला. त्यानं येत असताना सत्यनारायणाचा ग्रंथ आणला होता. आणि सोसाट्याचा असा वारा सुटला, नाव हेलकावे खाऊ लागली आणि त्या वाऱ्याच्या वेगाने त्या पोथीची पानं उडू लागली. ती काय पानं बाबळीची नव्हती, ती काय पानं आंब्याची नव्हती, ती काय पानं पिपळाची नव्हती, ती काय पानं वडाची नव्हती, ती काय पानं चिलारीची नव्हती, ती काय पानं बेसरमाची नव्हती, ती काय पानं जी बामणानं सुरू केलं, ती काय पानं ह्याची नव्हती, ती काय पानं. एक जण उठलं ना महाराज, ए अरे ती पानं कशाची होती ती आधी सांग मला, पुन्हा बाकीचं सांग. तसं हे पुराण आहे, लांबीला तेवढं लांबिता येतं आणि आकडीला तेवढं आकडीता येतं. म्हणून आपल्या नियोजित वेळेत कथा कीर्तन करायचं. विठ्ठला विठ्ठला. हो. एक असणारी गवळण निघालेली महाराज, गोकुळीची असणारी गवळण दररोज असणारी दही दुधाचा धंदा करायची. दररोज दही दूध माठामध्ये भरायचं आणि मथुरेला जायचं महाराज. बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी. ते पुढचं नाही म्हणायचं आपण. तिनं काय टाकू आपल्याला काय करायचं याच्यामध्ये. घेऊन निघाली महाराज. जात असताना काय झालं महाराज, गडबडीनं निघाली. अचानक कृष्ण परमात्मा दिसला महाराज. अचानक वाटेमध्ये त्या कृष्णाचं दर्शन झालं महाराज. कृष्णाला पाहिल्याबरोबर की गवळणीचं चित्तच विचलित झालं महाराज. साधू संतांचं चित्त त्या पांडुरंग परमात्म्याला पाहिलं की विचलित होतं महाराज. तुझ पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझे पाया, मिठी पडले पंढरी राया. साधू संतांनी एकदा त्या देवाला बघितलं, त्यांना संसाराचं भानच राहत नाही महाराज. तुकाराम महाराज पंढरपूरला गेले आणि पांडुरंगाला बघितलं. राजस सुकुमार मदनाचा पुतळा. पांडुरंगाला बघितलं आणि भुलवून गेले महाराज. हो, असं सांगतात, तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्मा नाही आला, परत नाही आला महाराज. बहु खेचरीचे रान, जाता वेडे होय मन, तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोनी. त्या देवाला बघितले आणि भुलून गेले महाराज. परत आले नाहीत म्हणजे असं नाही ते आले, देहानं परत आले, मन मात्र त्यांचं पंढरपुरामध्ये राहिलं. हा त्याचा भाव आहे. तसं विसरून गेली ती गवळण स्वतःला, मथुरेमध्ये गेली. डोक्यावरती दही आहे, लोणी आहे महाराज. एका असाच असणारा गल्लीमध्ये प्रवेश केला आणि रस्त्यानं ओरडू लागली महाराज. दररोज ती म्हणायची, दही घ्या, दूध घ्या, तूप घ्या, लोणी घ्या, असं दररोज म्हणायची बर का. पण त्या दिवशी काय झालं महाराज, ती काय म्हणू लागली?
गोविंद घ्या कोणी दामोदरी घ्या, हो गोविंद घ्या कोणी दामोदरी घ्या. तव हासती मथुरेच्या गे, तव तव हासती मथुरेच्या गे, गोविंद घ्या कोणी दामोदरी घ्या, गोविंद घ्या कोणी दामोदरी घ्या.
हो, भुलवून गेली महाराज गवळण. दही घ्या म्हणायचं विसरली, गोविंद घ्या, दामोदर घ्या, गोपाळ घ्या, माधव घ्या, कृष्ण घ्या, अशी लागली ना आरडायला. त्या मथुरेतल्या आल्या ना महिला बाहेर, आज काय नवीन पदार्थ आला म्हणले इकायला. हो, दररोज येत असते म्हणले कुटक्यावाला, केसावाला, आज नवीनच आला म्हणले कोणतरी आपल्या गावात. गोविंदन दामोदरन काय जाऊन बघितलं तर दहीन दूध. हसू लागल्या महाराज त्या गवळणी, हसू लागल्या. आणि मग ती गवळण भानावर यायची आणि मला काय व्हायलंय असं म्हणायची, आज का असं का होतंय माझं, हो. का असं व्हायलंय? तिच्या लक्षात येत नव्हतं महाराज. का असं व्हायलंय, काय झालं हो तिला, का असं करू लागली ती? मुलाच्या पहिल्या चरणामध्ये ती गवळण सांगू लागली, माझी अवस्था अशी का झाली? तर माझं चित्त त्या कृष्ण परमात्म्यानं हरण केलं. हरिणे माझे हरिले चित्त, भार वित्त विसरले. माणसाचं चित्त जर जवळ नसलं त्याला काही कळत नाही महाराज. जवळी नाही चित्त, काय मांडियले प्रेत. त्या प्रेतात आणि त्याच्यात काहीच फरक नाही महाराज. म्हणून आता ती गवळण विचार करू लागली, माझी अवस्था अशी झाली, काय करू मी आता, आता कशी घरला जाऊ?
आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, लौकिक, नोहे बरा लौकिक, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.
ती गवळण म्हणू लागली, आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. मी कशी घरला जाऊ? आणि हे बरोबर आहे का? एखाद्या स्त्रीला ही वेड लागणे महाराज, ही अशी अवस्था होणं बरोबर आहे का महाराज? आपली जर एखाद्याची स्त्री असेल आणि तिचं जर चित्त असं विचलित झालं महाराज, काय म्हणतील तिला? घरचे काय म्हणतील, बाहेरचे काय म्हणतील, आहे का नाही? समाजाच्या दृष्टीनं हे बरोबर नाही महाराज. तिला वाटू लागलं, भीती वाटू लागली मला, विचार करू लागली, मी आता कशी घरला जाऊ? नोहे बरा लौकिक, लौकिक दृष्टीने, जगाच्या दृष्टीने तिची अवस्था बरोबर नव्हती महाराज. परमात्म्याच्या दृष्टीनं योग्य होती महाराज, पण लौकिक दृष्टीने, आहे का नाही? साधू संत लौकिक दृष्टीने वेड्यासारखे राहिले महाराज, त्या गवळणीसारखे राहिले. तुकाराम महाराज म्हणतात, "तुका वेडा अविचार करी बडबड फार." लोक म्हणायचे, तुकाराम महाराज लय बडबड करते, वेड आहे म्हणायचे, वेड आहे का नाही? लौकिक दृष्टीनं खऱ्या महात्म्याला किंमत नसते महाराज. अर्थात म्हणजे संत महात्मे आपलं महत्व जगाला कळू देत नाहीत महाराज. ती अवस्था त्या गवळणीची. म्हणून आता कैसी जाऊ घरा, नोहे बरा लौकिक. ती विचार करू लागली, आता माझी ही अवस्था कुणाला सांगावं? हे माझं दुःख, जसं एखाद्या माणसाला दुःख झालं, कुणापाशी तरी तो बोलण्याचा प्रयत्न करतो. ज्याच्याकडे आपण दुःख सांगावं तो आपला ऐकणारा असावा. आता हल्ली असंही महाराज, लोक म्हणतात का नाही, रडून ऐकतात आणि हसून सांगतात, आहे का नाही? म्हणून तसं ती म्हणू लागली, आता मी काय करू? लोकायला जर सांगायला जाऊ एखाद्याला, ते सुद्धा माझ्या घरी जाऊन सांगतील, मला घरचे काय म्हणतील? अभंगाचं पारखियासी सांगता गोष्टी, घरची कुटी खातील.
पारखियासी
घरचे मला बोलतील, शिव्या देतील, परपुरुषाच्या नादी लागली, परपुरुषाला चित्तामध्ये धारण केलं महाराज. परपुरुष आहे का नाही? त्या व्यभिचार नावाचं प्रकरण आहे महाराज, तिच्यामध्ये असे अभंग आहे. आदिल्या भरतारे का म्हणो हे पुरा, म्हणोनी व्यभिचारा टेकलिये.
ती गवळण सांगते, मला या संसाररूपी पतीपासून सुख मिळालं नाही. संसाराला पती म्हटलेले महाराज. या संसाररूपी पतीपासून मला हवं ते सुख मिळालं नाही, म्हणून मी परपुरुषाशी व्यभिचार केला, अर्थात त्या परमात्म्याशी रत झाले. म्हणून व्यभिचारा टेकलिये, कारण मला रात्रंदिवस सुखाची गरज आहे. रात्रंदिवस मज पाहिजे जवळी, क्षण त्या निराळी नगमे घडी. सुखाशिवाय आपण राहू शकत नाहीत महाराज. म्हणून सुख हे फक्त भगवंतापाशी महाराज. सर्व सुखाचे आगर, संसारापाशी सुख नाही. परमात्मरूपी पती, त्याच्यापाशी माझं चित्त गेलं महाराज. काय बैसले शेजारी गोविंदाच्या, का नाही? सर्वस्वाचा त्याग करून त्या गोविंदाच्या शेजारी बसले. त्या गोविंदाला अंतकरणामध्ये साठविलं महाराज. आणि म्हणून ही अवस्था लौकिक दृष्टीनं योग्य नाही, आता काय करू अशा विचारात आहे महाराज. ज्या वेळेस एखादा साधक साधना करून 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 थकतो महाराज, विचार करतो, इतक्या दिवस परमार्थ केला, पाहिजे ते सुख मिळालं नाही, पाहिजे ते समाधान झालं नाही, काय उपयोग आहे देवदेव करून? होतं का नाही अशी अवस्था माणसाची? काय उपयोग आहे देवदेव करून? ज्या वेळेस तो असा उदास होतो महाराज, त्यावेळेस देव काहीतरी करत असतो महाराज. भागलिया मज वाहतील कडिये, भाग आला की मग संत येतात महाराज कोणत्या का होईना रूपात, त्याला उचलून कडेवर घेतात आणि सांगतात, बाबा तसं नसते, ही साधना आहे, करावंच लागतं. जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करावेच लागतात. आणि यश कधी येतं महाराज? जेथे प्रयत्नांची पराकाष्ठा होते तेथे सिद्धी हात जोडून उभी राहते. कोणाला बी ऐश्वर प्राप्त होत असतं का काय? 10-10 वर्ष झोपायचं आणि पुन्हा व्हायचं कशाचं काय कशाचं काय. अरे बाबा, रात्रंदिवस त्याला कष्ट करावे लागतात, आहे का नाही? संपत्ती प्राप्त करण्याकरता सोपं आहे का? एखादी कला प्राप्त करणं सोपं आहे का? आहे का नाही? महाराज कशा वेगवेगळ्या चाली गायलेत, आहे का नाही? सोपं आहे का ते? साधना करावी लागते, आहे का नाही? सोपं नाही महाराज. म्हणून कष्ट करावे लागतात. तसं ती असणारी गवळण लौकिक दृष्टीनं विचार करू लागली. तुकोबाराय त्या ठिकाणी आले, तिचा असणारा भाग क्षीण झालेला नाहीसा केला. मला सांगू लागले, आहे का नाही?
ज्यावेळेस आपली साधना सिद्ध अवस्थेला प्राप्त होते, जसं असं उदाहरण दिलेलं आहे की आंबा पिकला की पोपट मनानच येतो महाराज, त्याला सांगावं लागत नाही, पोपट महाराज आंब्याला पाड लागलाय म्हणजे चला, येतच असतो. तसं आपली साधना, नाम साधना परिपूर्ण झाली की संत येत असतात महाराज. आपणची देव होय गुरु, गुरुच्या रूपामध्ये संत येतात. तसं त्या ठिकाणी तुकोबाराय आले आणि सांगू लागले, ए गवळणी, विचार करू नको, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया घात निवाराया.
आहे
आनंद वाटला महाराज तिला, थोडं बरं वाटलं महाराज. लई माणूस दुःखामध्ये असलं, कुणीतरी डोळे पुसणार आलं की बरं वाटलं. म्हणून भिवू नकोस, काय झालं तुला? सर्व असणारं गाराणं तिनं सांगितलं. आणि मग तुकोबाराय म्हणू लागले, आता तुझं चित्तच त्या परमात्म्यानं हरण केलंय ना, जाऊ दे, दे सोडून. काय लोकांचा विचार करतीस, काय संसाराचा विचार करतीस? अगं किती जरी संसार केलास तुला दुःखच मिळणार आहे. ठाऊकची आहे संसार दुःखाचा. संसार कितीही करा महाराज, माणसं म्हणतात आता काय नाही, आता झाले सगळं आपलं, आता रिटायरमेंट झाली, आता काय नाही, आता उगाच बसून खायचंय. कशाचं पोरं खाऊ देतात महाराज, आणि हे तरी कशाचा बसून खातोय महाराज, आहे का नाही? मरेपर्यंत दुःख आहे महाराज. संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, आहे का नाही? जुने कीर्तनकार सांगतात की परमान म्हणू म्हणू, परमान म्हणू म्हणू परमानाची धार गेली म्हणजे निघून. हो, धार राहिली नाही त्याला. हो, पण दुःख काही नाहीसं झालं नाही. जसं एखादा हापसा असतो, हापसा किंवा विहीर खाऱ्या पाण्याची, एखादा हापसा धरा, खाऱ्या पाण्याचा हापसा, एका माणसाला तहान लागली आणि तो हापसू लागला महाराज. एक जण आला, म्हणला, ओ मामा, ते खारं पाणी हापशाचं. ते म्हणला, बाबा थोडं हापशितो, खारं पाणी निघून गेलं की पुन्हा गोड येईल. आता ते हापशाला किती दिवस हापशिल्यावर गोड पाणी येईल? मरस तर हापशिलं तरी गोड येणार नाही. तसं संसारामध्ये मरेपर्यंत जरी आपण सुख पाहण्याचा प्रयत्न केला, संसारामध्ये सुख मिळत नाही.
विचार नाही.
जसं खाऱ्या हापशाला गोड पाणी येत नाही, तसं सुखाचा विचार नाही कोठी, मरेपर्यंत सुख जीवनामध्ये प्राप्त होत नाही. म्हणून तू आता संसाराचा त्याग कर. जो परमात्मा बालकृष्ण तुझ्या अंतःकरणामध्ये बसलेला आहे, तर त्याला तसाच साठव. साठविला हरी जिही हृदय मंदिरी त्यांची सरली धार, झाला सफल व्यापार. म्हणून तुझ्या अंतकरणामध्ये त्या हरीला साठव, निवांत राहा म्हणले, काहीच करू नको. अभंगाचं शेवटचं.
निवांत राही.
हो, शेवटच. तुका म्हणे निवांत राही, निवांत राहा म्हणले, जाऊ दे, वार करायला बी आता निवांत राहा म्हणे. पाहिले पाही परतोनी, आता कैसे जाऊ घरा, नोही वरा लौकिक. अभंगाचा भाव आपल्या समोर ठेवलेला आहे.